नमस्कार. आज एकोणीस एप्रिल, जागतिक लिव्हर दिन. आपल्याला माहिती आहे का, लिव्हर म्हणजे शरीराचा फिल्टर. तो शरीरातील घातक विषारी द्रव्य साफ करतो, अन्नाचे पचन सुकर करतो आणि शरीरासाठी उपयुक्त ऊर्जा निर्माण करतो. पण आज अनेक लोकांना दारू, फास्ट फूड आणि चुकीच्या जीवनशैलीमुळे लिव्हरशी संबंधित आजार होत आहेत, जसं की फॅटी लिव्हर, हिपॅटायटिस किंवा Liver Cirrhosis. आपली भूमिका इथे खूप महत्त्वाची आहे. चला आपण पुढील गोष्टी गावोगावी सांगूया, जसं की संतुलित आहार घ्या, फास्ट फूड, दारू आणि तंबाखू टाळा, लसीकरण हवं, विशेषतः हिपॅटायटिस ए आणि बी साठी, नियमित चालणं किंवा व्यायाम करा. आपण घरोघरी जाऊन लिव्हरचं महत्त्व सांगू शकतो. महिला बचत गटांमध्ये, अंगणवाड्यांमध्ये, ग्रामसभांमध्ये लहान माहिती सत्र घ्या. लहान पोस्टर लावा, सोप्या भाषेत माहिती द्या. लिव्हर वाचवाल म्हणजे आरोग्य वाचवाल हा मंत्र घरोघरी पोचवा. चला आजपासून आरोग्यदायी जीवनशैलीची सुरुवात करूया. धन्यवाद.